शेतकरी कर्जमाफीसाठी छावा क्रांतीवीर सेना आक्रमक झाली असून शिर्डीच्या अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर बैलगाडी मोर्चा काढण्यात आलाय छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष करण गायकर यांच्या नेतृत्वात शिर्डीत आंदोलन करण्यात आले आहे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी या आंदोलनातून करण्यात आली आहे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली असून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी न झाल्यास विधान भवनावर सेनेचे अध्यक्ष करण गायकर यांनी माध्यमांशी बोलताना दिलाय महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे या राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांनी गेल्या काही दिवसांपूर्वी वक्तव्य केलं की आमच्या वचननाम्यामध्ये शेतकरी कर्जमाफीचा विषय नव्हता आणि मी कुठल्याही भाषणामध्ये माझ्या शेतकरी कर्जमाफीचा विषय घेतला नाही आम्हाला त्या अजित पवारांना विचारायचं आहे तुम्हाला जेव्हा सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यामधून क्लीनचीट केलं गेलं ते कोणत्या वचननाम्यामध्ये होतं कुठल्या वचननाम्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी सरकारने तुम्हाला हमी दिली होती बड्या उद्योजकपतींचे तुम्ही कर्जमाफ केले ते कोणत्या वचननाम्यात होते अहो अजितदादा तुम्ही या शेतकऱ्यांचे तुम्ही आ आश्रू पुसले पाहिजे तर तुम्ही त्यांना रडवताय त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करताय तुम्ही या, या राज्याचे मालक आहात का अरे तुम्ही सेवक आहात तुम्ही सेवकाप्रमाणे बोललं पाहिजे तुम्ही मालकाप्रमाणे बोलले पाहिज बोल बोलत आहात आणि आत्ता काय बोलले की तात्काळ शेतकऱ्यांनी कर्जमाफी करावी अहो कुठून करणार आहे तुम्ही शेतीमालाला हमी भाव देत नाही आमच्या कुठल्या मालाला जर चांगलं पीक आलं तर त्या पिकाला तुम्ही निर्यात बंदीच्या या कचाट्या सापडवतात आणि शेतकऱ्याला सगळीकडून तुम्ही संकटात घेरण्याचं काम करत असताना यांचे कृषी सुद्धा सातत्यानं बेताळ वक्तव्य करताय म्हणून अजित पवारांचा आम्ही राजीनामा मागतोय त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांकडून आम्हाला अपेक्षा आहेत की त्यांनी अजित पवारांच्या या बालिश वक्तव्याकडे दुर्लक्ष करून शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी देऊन बळीराजाला न्याय द्यावा अन्यथा नाशिकला आमचा एक मोर्चा झालाय आज शिर्डी या ठिकाणी मोर्चा होतोय राज्यभर अशाच पद्धतीनं आणखी मोठ्या स्वरूपात छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं मोर्चे काढले जातील आणि शेवटचा मोर्चा हा मुंबई मंत्रालयाच्या विधानभवनावर असेल आणि या सगळ्या गोष्टीला जबाबदार फक्त आणि फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील अजूनही आमचा संघर्ष शेतकऱ्याचा नको असेल तर आम्हाला तात्काळ कर्ज करावी या यावेळी अहिल्यानगर कर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांच्यासह छावा क्रांतीवीर सेनेचे से पदाधिकारी या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते प्रतिनिधी प्रदीप पाटील एस न्यूज मराठी शिर्डी अहिल्यानगर